म्हणजे फुलेंची जयंती परवा झाली आणि बाबासाहेबांची जयंती उद्या होणार, याचं औचित्य साधून विविध शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी अठरा तास अभ्यास हा कार्यक्रम जयंती मंडळानं आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी मंचावरती उपस्थित आता ज्यांचं आगमन झालं असं या शहराचे माजी नगराध्यक्ष बाबूसावकार देबडवार, कृषी उत्पन्न बाजार समिती मुखेडचे माजी सभापती खुशालरावजी पाटील उमादरीकर, दशरथरावजी लोहबंदे साहेब, गौतम काळे साहेब आणि या कार्यक्रमाची संकल्पना ज्यांनी आम्हाला दिली ते आपल्या मुखेडच्या पोलीस स्टेशनचे इन्चार्ज केंद्रे साहेब, राहुलजी लोहबंदे, आकाश कांबळे, उत्तमरावजी बनसोडे, किशोरसिंह चव्हाण, रामसावकार पत्तेवार, आपल्या शिक्षण विभागाचे गट शिक्षण अधिकारी सोनधरणे सर, आमचे मित्र राहुल कांबळे आणि ह्या अठरा तास कार्यक्रमाला ज्यांचं संचलन लाभलंय ते माझे सहकारी Ramkrishna Badne sir, Yashwantrao Bodke sir, Shivaji Rathod, Dilip Chavan, Karan Rodge, Vinodrao Dandalwad, Gajanan Ahanwad, Sudhir Chavan, ज्या अठरा शाळांनी या कार्यक्रमामध्ये हिरिरीनं सहभाग घेतलाय या अठराही शाळांचे मुख्याध्यापक, त्यांचे प्रतिनिधी, उपस्थित या अठरा शाळांतील सर्व विद्यार्थी, मित्र मैत्रिणी, उपस्थित बंधू आणि भगिनी, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या सर्वांचं परिचित व्यक्तिमत्व आहे. मी विद्यार्थ्यांशी बोलतोय, आपसामध्ये बोलू नका. आणि सर्व आमच्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींना हे माहीत आहे की बाबासाहेबांनी या देशाची घटना लिहिली आणि त्यांच्या विद्यार्थी जीवनामध्ये बाबासाहेबांनी अत्यंत विपरीत परिस्थितीमध्ये त्यांच्या, तुम्ही ऐकलं असेल ना, तुम्ही बाबासाहेबांना वाचलं असेल, धडे आहेत का बाबासाहेबांचे? त्यांच्या घरामध्ये एका लहानशा खोलीमध्ये बारा तेरा माणसं राहायची, दहा बाय दहाच्या खोलीमध्ये. घरामध्ये लाईट नव्हती, परंतु परिस्थितीसोबत त्यांनी हार मानली नाही, तर त्या परिस्थितीवर मात करण्यासाठी बाबासाहेब पथदिवा म्हणजे रस्त्यावर जे दिवे लावतात त्या दिव्याखाली जाऊन ते अभ्यास करायचे. आणि त्यावेळेस ते लंडनला शिकायला गेले आणि तिथून बॅरिस्टर होऊन ते परत आले. आणि त्यावेळेस देशामध्ये जेवढे स्कॉलर होते, म्हणजे हुशार लोक होते, या सर्व हुशार लोकांमध्ये बाबासाहेब एक नंबरला होते. आणि बाबासाहेबांचं जे विद्यार्थी जीवन आहे ते आपल्या सर्वांना प्रेरित करते की जर आपण सर्वांनी निश्चय केला की मला परिस्थितीवर विजय मिळवायचा आहे, तर परिश्रमानं आणि अभ्यासानं हा विजय आपण मिळवू शकतो. एका झोपडीमध्ये राहणारा दलित समाजामधला एक मुलगा ज्यांनी हा निश्चय केला की या जातीवादी समाज व्यवस्थेला मी बदलून टाकेन, या समाजामधली गुलामगिरी मी नष्ट करेन आणि या गोरगरीब माणसांना मी शिकून न्याय देईन. बाबासाहेबांनी आपल्या अभ्यासातून, आपल्या परिश्रमातून हे सामाजिक बंड उभं केलं आणि मित्र हो, देश स्वातंत्र्य झाला आणि बाबासाहेबांनी राज्यघटना आपल्याला दिली आणि भारत जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आज बाबासाहेबांच्या निर्देशावर चालते. तुषार राठोड हा तुमच्यासारखाच विद्यार्थी होता. काही वर्षापूर्वी मी तुमच्यासारखं खाली बसून इथं अभ्यास केलाय, लाईनीमध्ये मी उभा होतो. आज मी तुमच्या समोर आमदार होऊन भाषण करतोय. ही सगळी किमया जी आहे ही या संविधानाची आहे. ही सगळी किमया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर झाले नसते, त्यांनी हे संविधान आपल्याला दिलं नसतं आणि या संविधानाच्या माध्यमातून त्यांनी आपल्याला जर आरक्षण दिलं नसतं तर तुषार राठोड आमदार होऊ शकला नसता, दशरथ लोखंडे जिल्हा परिषदचे मेंबर होऊन माझ्या बाजूला बसू शकले नसते, किंबहुना नरेंद्र मोदी सुद्धा देशाचे पंतप्रधान होऊ शकले नसते. ही एवढी मोठी क्रांती घडविण्याचं काम डॉक्टर बाबासाहेबांनी केलंय. आणि बाबासाहेबांचा हा विचार त्यांच्या विचारामागची जी प्रेरणा आहे ही सर्व विद्यार्थ्याच्या बालमनामध्ये रुजली पाहिजे. त्यामुळं तुम्हा सर्वांना या ठिकाणी आम्ही आमंत्रित केलेलं आहे. सर्व आमच्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींना माझी विनंती आहे, अठरा तास तुम्हाला कदाचित बसणं होणार नाही, पण जेवढे वेळ बस बसाल आपण अभ्यास करा. केवळ एक दिवस अभ्यास करून आपलं आयुष्य आपण बदलू शकत नाही. निरंतर परिश्रम, कन्सिस्टन्सी ही आयुष्यामधल्या यशाची गुरुकिल्ली आहे. एक दिवस अभ्यास केल्यानं बाबासाहेब घडले नाही, तर अनेक वर्ष त्यांनी परिश्रम केले आणि हे परिश्रम तुम्हाला सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये करायचे आहे. आणि हा विचार आजच्या या कार्यक्रमातून आपण घेऊन जावा आणि इथून जाऊन आपण परिश्रम करावेत. भविष्यामध्ये कोणी राजकारणामध्ये येईल, कोणी डॉक्टर होईल, कोणी इंजिनियर होईल आणि त्या त्या क्षेत्रामध्ये आपण यशवंत व्हावं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा विचार तुमच्या यशामधून आपण पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवावा अशी अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो. अनेक अधिकारी नोकरीच्या निमित्तानं अनेक गावामध्ये जाऊन नोकरी करतात, आपला कार्यकाळ संपला की निघून जातात. पण काही अधिकारी असे असतात की ते आपल्या वेगळेपणामुळं त्या त्या कार्यक्षेत्रामधली आपली वेगळी ओळख निर्माण करतात. डॉक्टर बाबासाहेबांची जयंती ही अभ्यास करून झाली पाहिजे. केवळ डीजे वाजवून किंवा मिरवणुका काढून बाबासाहेबांचं स्मरण आपण फक्त काही तास करू शकतो, परंतु अभ्यास करून चिरकाल एखाद्या पिढीमध्ये त्यांचे विचार आपण रुजवू शकतो. या संकल्पनेतून केंद्रे साहेबांनी शांतता समितीच्या बैठकीमध्ये हा विचार मांडला आणि आज तो या ठिकाणी एक हजार विद्यार्थी समोर बसून आपण तो अंमलामध्ये आणत आहोत. आणि सर्वच आंबेडकरवादी चळवळीतील संघटनांनी सुद्धा या विचाराला अनुमोदन दिलं. या सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. यानंतर हा उपक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रत्येक जयंतीला या शहरामध्ये व्हावा अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि ज्या ज्या वेळेस असे उपक्रम या संघटना घेऊन येतील या सर्व उपक्रमांना मी शंभर टक्के माझा पाठिंबा देईल. हे उपक्रम यशस्वी झाले पाहिजेत, या उपक्रमांना पाठबळ भेटलं पाहिजे, यासाठी जे काही लागेल हे सर्व त्यांच्या पाठीमागं उभं उभं करेल असं आपल्या सर्वांना या निमित्तानं मी आश्वस्त करतो. उद्या होणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती निमित्तानं मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, त्यांच्या विचारांना, त्यांच्या व्यक्तिमत्वाला, त्यांच्या कार्याला मी नमन करतो आणि या जयंतीच्या आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि माझी रजा घेतो. जय हिंद.